रोज एक खजूर खाल्ल्याने तुमच्या शरीरात काय घडते बघा. खजुरात असलेल्या गुणधर्मामुळे त्याला पूर्ण आहार असं म्हणतात. अनेक पोषक गुणधर्मांमुळे हे फळ उपासात वापरले जाते. खजुराबद्दल उष्ण असल्याचा एक चुकीचा समज आहे, पण आयुर्वेदाच्या मतानुसार तो शीतल गुणधर्म असलेला पदार्थ आहे. नंबर 1, रोज एक खजूर खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत होते आणि रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. नंबर 2, खजुरामध्ये असलेल्या कॅल्शियम आणि फॉस्फरसचा फायदा हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी होतो. हाडं मजबूत होण्यासाठी खजुराचा उपयोग होतो. नंबर 3, अनेकदा सर्दी खोकल्यामुळे लोक हैराण होऊन जातात. खजूरमध्ये असलेल्या सर्व पोषक घटकांमुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. नंबर 4, खजूर खाल्ल्याने थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. खजूर हे पौष्टिक आणि ऊर्जेने भरलेले ड्रायफ्रूट आहे, जे नियमितपणे खाल्ल्यास शरीरास तंदुरुस्त आणि निरोगी राहते. नंबर 5, भिजवलेल्या खजुराचे सेवन करणे हे आपल्या मेंदूसाठी खूपच फायदेशीर आहे. याचे सेवन केल्याने बुद्धी तीक्ष्ण होण्यास मदत होते, उत्साह आणि स्टॅमिना देखील वाढतो.